Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील कुंभारी येथील शेतकऱ्यांच्या शेतीला येण्याजाण्याकरता रस्ता नसल्यामुळे साधारण 70 ते 75 टन ऊसाचे नुकसान झालेले आहे. यासाठी उपविभागीय अधिकारी जत यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसलेल्या शेतकऱ्यांचे उपोषण उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे व तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी शेतकऱ्यांना रस्ता देण्याचे आश्वासन दिल्यानंतर आज दिनांक 13/3/2025 रोजी उपोषण सोडण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, भाजप महिला आघाडीच्या नेत्या तेजस्विनी होनमाने, जत तालुक्यातील माजी सैनिक संघटनेचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. दिनांक 12/3/2025 पासून शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू होते. शेतकऱ्यांचे ऊस कारखान्याला नेण्यासाठी रस्ता नसल्याने कुंभारी येथील शेतकरी आकाराम बिसले, दादासो बिसले व आनंदा बिसले या शेतकऱ्यांचा चालू वर्षाचं ऊस पीक शेतामध्ये अजून तसाच आहे. तरी जिल्ह्यातील सर्व कारखान्यांचा गळीत हंगाम संपलेला आहे. त्यामुळे शेतातील संपूर्ण वर्षभराचे पीक वाया गेलेले आहे. यासाठी शेतकरी उपोषणाला बसले होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.